आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
142 खासदार निलंबनाच्या निषेधार्थ सांगलीत काँग्रेसची निदर्शने. केंद्रातील भाजप सरकारने धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 142 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून बाहेर काढून त्यांचे तडकाफडकी निलंबन केले. लोकशाहीच्या या अपमानाच्या निषेधार्थ सांगली जिल्हा शहर व ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देत निषेध आंदोलन केले. यावेळी केंद्रातील भाजप सरकार विरोधी घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील म्हणाले, भारतीय संसद ही देशाच्या लोकशाहीचे रक्षण करणारी सर्वोच्च संस्था आहे. या संसदेतील 142 खासदारांचे निलंबन हा लोकशाहीवरील हल्ला व अपमान आहे. संसदेचे अधिवेशन चालू असताना संसद भवनाची सुरक्षा व्यवस्था भेदून दोन तरुण स्मोक हल्ला करतात, ही बाब राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्र्यांनी केंद्र शासनाची भूमिका स्पष्ट करणारे निवेदन करावे अशी रास्त मागणी करणाऱ्या विरोधी 142 खासदारांचेच निलंबन ही लोकशाहीची क्रूर चेष्टा व हत्या आहे. या घटनेचा सांगली काँग्रेस तीव्र निषेध करत आहे. 142 खासदारांचे तातडीने निलंबन रद्द करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. या आशयाचं निवेदन आज काँग्रेस शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांना दिले. यावेळी कॉम्रेड उमेश देशमुख, आशिष कोरी, रवी खराडे, संजय देशमुख, प्राध्यापक ND Birnale, Wasim Rohile, Dhanraj Satpute, doctor Vikram Kolekar, Sachin Chavan, Vitthalrao Kale, Maruti Devkar, Arun Palsule, Ajit Dhole, Rajendra Kamble, Nana Ghorpade, Prithviraj Chavan, Prashant Kamble, Prashant Deshmukh, Amol Patil, Dhananjay Kulkarni, Ayub Nishandar, Malan Mohite, Bharti Bhagat, Shevantabai Waghmare, Dikshit Bhagat, Rajshri Kadam, Kanchan Khandare, Pratiksha Kale, Nanda Kholap, Babgonda Patil, Avinash Jadhav, Yakub Maner, doctor Pratap Bhosale, Sunil Patil, Nikhil Gaware व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय संसदेच्या ही सुरक्षा व्यवस्था भेदून जे दोन तरुण संसदेमध्ये लोकसभेच्या सभागृहामध्ये उतरले, हा ह्या नव्या संसद भवनाच्या इमारतीच्या सुरक्षिततेचा, त्या सुरक्षिततेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहण्याचा हा प्रसंग घडला. आणि पुन्हा एकदा हा देश सुरक्षित नाही, देशाची संसद सुरक्षित नाही हे खुलेआमपणानं समोर आलं. आणि अशा वेळेला या गंभीर प्रश्नावर माननीय गृहमंत्री अमित शहा आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रश्नावर चर्चा करावी एवढीच मागणी या खासदारांनी केली असताना ती मागणी धुडकावून देऊन हुकुमशाही पद्धतीनं इंडिया आघाडीचे 90% खासदार म्हणजे 146 खासदारांना तुम्ही निलंबन केलं. यामध्ये देखील तुम्ही भेदभाव केलेला आहे, त्यांचा दोष काय? आणि एकीकडे अशा पद्धतीनं हुकुमशाही लादणार हे सरकार, ही जी लोकशाही आता पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं मोदी सरकारनं ठरवलंय का, अशा प्रकारचा आता संशय निर्माण झालाय. माहिती नाही, कदाचित पुढच्या वेळेला ही सगळं लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होईल किंवा नाही. या देशामध्ये यांना हुकुमशाही लादायची आहे, पुसकटदाबी करायची आहे आणि ह्या खासदारांना बाहेर काढून त्यांना हवे ती विधेयक यांनी मंजूर करून घेतली. यातच खरा भाजपचा चेहरा समोर आलेला आहे. त्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या इथं कम्युनिस्ट पक्ष असेल, भारतीय जो कम्युनिस्ट पक्ष आहे, किसान सभा, या सर्व संयुक्तिक असा आम्ही आज या मोदी सरकारचा निषेध केलेला आहे आणि 146 खासदारांचं निलंबन ताबडतोब मागं घ्यावं अशी मागणी आम्ही केली.